ते आज मी बनवणार आहे Sandgyachi Bhaji. त्यासाठी मी आता सांडगे फ्राय करून घेत आहे. थोडंसं तेल टाकून ह्याला भाजून घ्यायचं आहे. सांडग्यामध्ये कांदे असल्यामुळे फ्राय करून घेतल्यानंतर खूप चविष्ट भाजी होती ह्याची. भाजून झालेले आहे, आता काढून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आता ह्याला वाटून मोठं मोठं वाटून घ्यायचं आहे. ह्याला असं मोठं मोठं वाटून घेतलेलं आहे, असंच घ्यायचं आहे. ठेवलेली आहे, त्यामध्ये आता मी तेल घालत आहे. अर्धा चमचा जिरा, त्यानंतर कांदा, कढीपत्ता आणि एक हिरवी मिरची आहे कट केलेली, ती टाकून घ्यायचं आहे. अद्रक लसूणचा पेस्ट, टमाटर, एक चमच गरम मसाला, अर्धा चमच नमक, कारण नमक अगोदर ते सांडग्याला लावलेलं आहे. काळं तिखट 2 चमच टाकायचं आहे काळं तिखट. धनिया पावडर 1 चमच, हळद अर्धा चमच, ही हिंग आहे थोडंसं, एक शेंगदाणा कूट आहे 1 चमच. मसाल्याला व्यवस्थित तेल सुटलेलं आहे, त्यामध्ये आता हे टाकून घेतलेला आहे वाटलेला. त्यामध्ये आता पाणी टाकून घ्यायचं आहे. 15 मिनिट ह्याला शिजवून घ्यायचं आहे. सांडगे निब्बर असतात म्हणून 15 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. Sandgyachi Bhaji आता रेडी आहे. त्यावरती आता कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. खूप छान घमघमाट सुटलेला आहे, खूप खायला मस्त लागते ज्वारीच्या भाकरीसोबत. अशा प्रकारे Sandgyachi Bhaji तुम्ही एक वेळेस नक्कीच करून पहा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.